नमस्कार, सेवन टी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान अजित पवार गटाला मोठं खिंडार पडला आहे. अजित पवार गटातील नेते बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. दरम्यान सोनवणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहून राजीनामा सादर केला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राथमिक सदस्याचा राजीनामा सादर करीत आहे, असं एक ओळीचा मजकूर या पत्रावर लिहिला आहे. तसेच या राजीनाम्याची प्रत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील सुपूर्द करण्यात आली आहे. हा राजीनामा सुपूर्द केल्यानंतर सोनवणे यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अजित पवारांना सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीचे शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवारांसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. चला तर पाहूया बजरंग सोनवणे नेमकं कोण आहेत. शेतकरी पुत्र म्हणून बजरंग सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादीकडून लढवली होती. या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला. तसेच बजरंग सोनवणे यांनी बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिले. येडेश्वरी शुगर या खासगी साखर कारखान्याचे ते चेअरमॅन व कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत होते. केज विधानसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांचा स्वतःचा एक वेगळा गट आहे. बजरंग सोनवणे हे बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष होते. त्याचबरोबर बजरंग सोनवणे यांच्या कन्या डॉक्टर हर्षदा सोनवणे यांचा केज नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. तो जिव्हारी लागला आहे. तो त्यांच्या चांगलेच जिव्हारी लागला होता. दरम्यान ज्योती मेटे यांनी शासकीय सेवेचा राजीनामा दिला आहे. त्या शासकीय सेवेतून निवृत्त होत आहेत आणि आता याच सोनवणे यांनी अजित पवारांना सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.